नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालय या समोर आहोत. या ठिकाणी आपल्या पुढे पाहिलं असेल की मराठा सेवा संघ या ठिकाणी आहे. जो कोरटकर आहे यांनी शिवाजी महाराजांबद्दल थोडा आक्षेपार्थ व्यक्त केलेला आहे आणि त्याला कुठेतरी अटक व्हायला पाहिजे अशी मराठा सेवा संघाची मागणी आहे. या संदर्भात सर्व या ठिकाणी जमलेले आहेत. काय भावना आहेत आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार. आज
महाराजाबद्दल जर असं कोण बोलत असेल तर काय भावना व्यक्त होतात आणि कशा प्रकारे व्यक्त व्हाल तुम्ही?
खरंच सर्व शिवभक्तांच्या व विविध संघटनेच्या भावना अतिशय तीव्र आहेत. अनाकली असं एका समूहाकडूनच वारंवार शिवाजी महाराजांबद्दल असं वक्तव्य केलं जातं व समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न व शिवाजी महाराजांचा कसा कमीपणा होईल हा दाखवण्याचा त्या समूहाचा प्रयत्न असतो. माझी या माध्यमातून गृहमंत्र्यांना विनंती आहे की याबाबत योग्य कठोर कायदे करावे, त्याची कडक अंमलबजावणी करावी व होणारे दुष्परिणाम आहेत समाजामधले ते थांबवावे.
म्हणजे एखादा व्यक्ती बोलतोय असा एकांतात बोलत नाही तर असा फोन करून आणि चार चौकात बोलतोय, म्हणजे एवढी हिंमत जर शिवाजी महाराजांबद्दल करत असेल तर काय शिक्षा व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
या नीच हरामखोरांना शिक्षा म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या कालीन शिक्षा टकमक टोकावर नेऊन त्यांना तिथून कडेलोट केला पाहिजे, जेणेकरून पुढील शिवाजी महाराजांबद्दल किंवा कोणत्याच महापुरुषांबद्दल असं वक्तव्य करण्याची त्यांची हिंमत होणार नाही, अशी माझी या ठिकाणी भावना आहे.
हा, बरोबर आहे. की म्हणजे मला असं सांगायचं आहे की तुम्ही असं म्हटलं की शिवाजी महाराज तर दैवत आहे, परंतु कोणत्याही महापुरुषाचा अवमान न करणारी भाषा वक्तव्य अशा लोकांनी करू नये. जरी कोणी असला तरी या महापुरुषापेक्षा मोठा नसून त्यांच्या अंडर आपण बरेच त्यांच्याकडून शिकलो असतो, त्यामुळे असं काही गोष्टी करू नये. सर काय सांगता येईल, असे लोक आहेत की यांना मनोरुग्ण म्हणता येईल की जाणून बुजून करतात, असं काय सांगता येईल तुम्हाला? म्हणजे
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह आणि अशी अवमानकारक अशा पद्धतीची प्रशांत कोरटकरनी भाषा वापरलेली आहे, ही एक प्रकारची मानसिक विकृती आहे असं माझं म्हणणं आहे. कारण समाजामध्ये महापुरुषांच्या बद्दल वेगवेगळे वक्तव्य करणं, अवमानकारक बोलणं आणि स्वतः प्रसिद्धीस येणं, आणि आत्ताच या ठिकाणी ॲडव्होकेट गणेश हांडेंनी सांगितलं की एक ठराविक समूह याबद्दल सातत्यानं पुढे येतोय. आपल्याला कल्पना आहे की मागच्याच आठवड्यामध्ये राहुल सोलापूरकरांनी अतिशय त्यांच्या अकलेचे दिवे पाजळले होते. ही घटना याचा निषेध आम्ही करतोय ना तोपर्यंत काही दिवसामध्ये प्रशांत कोरटकरनी हे या गोष्टीचा उल्लेख केलाय. आणि इतिहास संशोधक असणारे इंद्रजित सावंत ज्यांच्या मार्फत इतिहासामधील अतिशय मोठ्या मोठ्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय चुकीची अशी गरळ ओकणारी जी वक्तव्य केलेली आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी त्या गुन्हेगारावर, आम्ही आमच्या दृष्टीने तो गुन्हेगार आहे आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाला आमची या ठिकाणी तमाम बार्शीकरांच्या वतीने विनंती आहे, तमाम शिवभक्तांच्या वतीने विनंती आहे की अशा प्रकारच्या घटना इतिहासामध्ये होऊ नयेत यासाठी म्हणून अतिशय कडक पावलं तुम्ही उचलणं गरजेचं आहे. या गुन्हेगारांवर तुम्ही तात्काळ कार्यवाही करणे अपेक्षित आहे. आमच्या माहितीस असं आलंय की त्याला सुरक्षा पुरवण्यात आलेली आहे. ही तर अतिशय आक्षेपार्ह आणि निंदाजनक, म्हणजे तमाम शिवभक्तांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार या ठिकाणी आढळून आलेला आहे. तुम्ही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून अशा पद्धतीची कोणत्याही महापुरुषांबद्दल जे आपल्या सर्वांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत, ज्यांच्या आदर्श अशा जीवनशैलीवर आपण सर्व समाज मार्गक्रमण करतोय, अशा व्यक्तींबद्दल जर तुम्ही बोलत असाल, निश्चितच आमच्या सर्वांच्याच भावना दुखावल्या जातात आणि या होऊ नये यासाठी शासनानं अतिशय कठोर पावलं उचलावीत अशी आमची तमाम शिवभक्तांच्या वतीनं मागणी आहे.
आपल्या बरोबर डॉक्टर आहेत. डॉक्टर, काय सांगता येईल की असे मनोरुग्ण आहेत का मुद्दाम करतात? आता तुमची इथं डॉक्टर आहेत.
मी डॉक्टर प्रशांत मांजरे, सकल मराठा समाज बार्शी याच्या वतीनं आज आम्ही कोरटकरचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. गाडवे सरांनी सांगितल्याप्रमाणे या घटना वरचेवर विशिष्ट समुदायाकडून होत आहेत, त्या जाणीवपूर्वक होत आहेत आणि हे होण्याच्या मागचं एक कारण आहे की महापुरुषांची बदनामी केल्यानंतर ह्या विकृतांना प्रसिद्धी मिळते आणि ह्याच्यामुळे ते जास्त संख्या वाढायला लागली. त्यांना प्रसिद्धी, सुप्रसिद्धी किंवा कुप्रसिद्धी, पण त्यांना प्रसिद्धी हवी आहे. परंतु हे व्हायचं कारण आहे ह्याच्याविषयी कडक कायदे आपल्या राज्यात नाहीत आणि म्हणून आपला हिंदू धर्म शिकवतो की बाबा एखादा माणूस मयत झाला की त्याच्या मरणानंतर आपलं त्याचं वैर संपावं आणि जर तुम्ही हिंदू असाल तर, तुम्ही हिंदुत्ववादी असाल तर ह्या भूमिका तुम्ही दिवंगत माणसाविषयी कुठलंही आक्षेपार्ह विधान आपण केलं नाही पाहिजे, तर तुम्ही खरे हिंदू आणि खरे हिंदुत्ववादी. मग मला असं सांगायचं आहे की आपली ही बार्शी भगवंताची बार्शी आहे. आपण इथं सगळे पुतळे एका ठिकाणी आणून त्याचा पुतळा पार्क केला, एक राज्याला आदर्श उदाहरण दिलं. त्याच पद्धतीनं ह्या बार्शीतून मी राज्य सरकारला असं आवाहन करतो की महापुरुषांच्या, विशेषतः दिवंगत महापुरुष मग ते कोणी असोत, त्यांच्या निगेटिव्ह बाजूवर किंवा त्यांच्यावर कुठलंही बदनामी करणारं जर वक्तव्य कोण करत असेल तर त्याच्या विरोधामध्ये कायदे कडक करावेत आणि त्याची जरब बसावी अशा पद्धतीच्या कडक शिक्षेच्या अंमलबजावणी व्हाव्यात, तर आणि तरच हे प्रसंग थांबतील. अन्यथा काल सोलापूरकर आले, आज कोरटकर आले, उद्या तिसराच कोणीतरी येईल, रोज उठून हेच शासनाला करत बसावं लागेल. आणि त्याही पुढे जाऊन सर्वप्रथम कोरटकरचा मी निषेध करतो.
कोरटकरनं हे कृत्य केल्यानंतर त्याच्या घराला संरक्षण देणाऱ्या गृह खात्याचा निषेध करतो आणि शिवभक्त म्हणून स्वतःला जे गृहमंत्री शिवभक्त समजतात त्या गृहमंत्र्यांचं हे अपयश आहे ह्याचाही मी निषेध करतो. कारण आमचे प्रशांत देशमुख तिथं अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांच्यातला तो जो आरोपी आहे प्रशांत, तो आंधळे नावाचा, तो 100 दिवस झाला तरी सापडत नाही. हे गृह खात्याचं अपयश आहे. आणि कोरटकरच्या प्रकरणामध्ये हे सरकार आणि हे गृहमंत्री आणि त्यांचं सरकार बॅकफुटवर जाणार आहे हे लपवण्यासाठी काल ती स्वारगेटची घटना घडवून आणली असं आमचं शिवभक्ताचा आरोप आहे. कारण काल तुमच्या वृत्तपत्र मीडियाचा जर टीव्ही चॅनल बघितला, काल दिवसभर स्वारगेट, ते उसाचा फड, सगळे कॅमेरे तिथं, म्हणजे लोकांना तिथं तुम्ही गुंतवून ठेवायला लागलाय. कोरटकर प्रकरणावरचं लक्ष विचलित करण्यासाठी हा तुम्ही डाव रचताय केंद्र सरकारच्या माध्यमातून, असा आमचा जाहीर आरोप आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ह्या घटना वारंवार घडू नयेत यासाठी महापुरुषांच्या बाबतीत अवमान जे करतात लोक त्याच्याविषयी कडक कायदे करावेत आणि कडक शिक्षेची अंमलबजावणी करावी, जेणेकरून पुन्हा पुन्हा हे प्रकार होता कामा नये. धन्यवाद.
पाहिलं असेल की कोणी महापुरुष असू देत तर त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह जर असं विधान करत असेल तर कुठंतरी कठोर कायदा जसा शिवाजी महाराजांच्या काळामध्ये होता असं कुठं करणं गरजेचं आहे. आणि गृह खात्याचं थोडासा अपयश लपवण्यासाठी जसं म्हणल्यासारखं की कोरटकरची हत्या किंवा कोरटकरांनी बोललेलं हे विधान आणि संतोष देशमुखची हत्या हे सगळं लपवण्यासाठी काल जे बलात्कार झाला आणि त्या संदर्भात सर्व मीडिया त्या ठिकाणी गेला आणि सगळं लक्ष विचलित करलं असं देखील यांचा आरोप या ठिकाणी आहे. आणि गृह खात्याचं कुठेतरी अपयश या ठिकाणी सगळ्याच्या समोर आलेलं आहे असं यांचं म्हणणं आहे. Cameraman Swami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.